पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे तुरीला पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे एकावन्न, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार चारशे एक्केचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली आहे दोनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे सहा हजार सातशे क्विंटलची, सॉरी चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुखेड. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.